तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, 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 विज्ञानम जनहिताय.
नमस्कार. विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या काही दशकांपासून शहरी आणि ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर विद्युतीकरण झालं आणि ह्या विजेच्या दिव्यांच्या अतिवापरामुळं मोठ्या प्रमाणावर प्रकाशाचं प्रदूषण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. प्रकाशाचं प्रदूषण म्हणजे नेमकं काय आहे, ते कसं टाळता येईल, याविषयी आजच्या कार्यक्रमामध्ये आपण चर्चा करणार आहोत. आणि या संदर्भात माहिती देण्यासाठी या विषयातील तज्ज्ञ डॉक्टर माधवी ठाकूरदेसाई आज आपल्या कार्यक्रमामध्ये आलेले आहेत.
नमस्कार.
नमस्कार माधवीताई, आपल्या कार्यक्रमात स्वागत. मला पहिल्यांदा असं सांगा की आम्ही हवेचं प्रदूषण ऐकलं आहे, पाण्याचं प्रदूषण ऐकलं, प्रकाशाचं प्रदूषण ही काय नवीन चीज आहे?
ही खरं म्हणजे नवीन नाही आहे. एडिसनने जेव्हा 150 वर्षापूर्वी विजेचा दिवा शोधला तेव्हाच आपण म्हणू शकू की या प्रदूषणाची सुरुवात झाली.
हो. हो.
याची जाणीव आपल्याला साधारणतः 94-95 साली झाली. त्याच्यामागे एक मोठा असा एक विलक्षण घटना त्याला कारणीभूत घडली की लॉस एंजल्समध्ये अमेरिकेतल्या भूकंपामुळे अचानक काही दिवस ना पॉवर कट झाली, सगळीकडचे दिवे विजले आणि अचानक नागरिक पोलिसांना फोन करून सांगायला लागले की आम्हाला आकाशात काहीतरी असं पांढरट दिसतंय, हे भूकंपामुळे झालं का?
हं.
आणि जेव्हा थोडंसं त्याचा तपास केला गेला तेव्हा त्यांना कळलं की आपल्याजवळ जी मिल्की वे गॅलॅक्सी दिसते ती दिसत नव्हती त्यांना आधी, पॉवर कटमुळे दिसायला लागली.
हं.
आणि तेव्हा सगळेजण खडबडून असं म्हणून आपण जागे झाले. आणि हे जे प्रकाश प्रदूषण, जे लाईट पोल्युशन, हा जो एक आता मोठा गंभीर विषय झालेला आहे, तर त्यावेळेपासून त्याच्याकडे जरा लोकांचं लक्ष वळलं.
हं. हो.
आधी खगोलशास्त्रज्ञ ह्याच्याकडे वळले, कारण त्यांना चांगलं काळं आकाश बघायची गरज असते. नंतर त्याचे परिणाम आता हळूहळू सगळ्यांवरतीच दिसायला लागले, त्यामुळे त्याची आता चर्चा खरं म्हणजे होत नाही. आता हे मी तुमचे सगळ्यांचे आभार मानते की या निमित्ताने हे प्रकाश प्रदूषण म्हणजे काय ह्याची जरा चर्चा होईल, चार लोकांपर्यंत हा विषय पोचेल आणि ह्याच्यापासून आपण कसं स्वतःला वाचवू शकू ह्याचे काही मार्गही आपण शोधू शकू.
बरोबर. पूर्वी तुम्ही पाहिलं असेल की काळशार असं आकाश दिसायचं, काळ्याशार रात्री असायच्या, ग्रह, नक्षत्र, तारे वगैरे आपल्याला उघड्या डोळ्यांनी दिसायचे. आता मात्र हे जे रात्रीचं आकाश ते काळं न दिसता पिवळसर, तांबूसर असं दिसतं. तर हे काय प्रदूषणामुळं असं दिसतं का?
हो, कुठचाही दिवा आपण लावतो म्हणजे अगदी साधी पणती, तेलाचे छोटे छोटे दिवे सोडले तर विजेवर चालणारे कुठचेही दिवे लावले तर ते आपल्याला जिथे प्रकाश पाहिजे तिथेच फक्त प्रकाश देत नाहीत, तर ते चारी बाजू असं म्हणतात पसरतात.
हो. हो.
आणि त्यामुळे काय होतं की जो प्रकाश एका विशिष्ट ठिकाणी आपल्याला हवा असतो तो सगळीकडे पसरल्यामुळे आकाशातही तो जातो, आपल्या घरातही तो येतो. त्यामुळे काय होतं की जमिनीवरती प्रकाश आपटतो आणि तो परत रिफ्लेक्ट होतो. आता तुम्ही बघाल की शहरांमध्ये तर काचेच्या विंडोज असतात, त्याच्यातनं मिरर लावलेले असतात कधी कधी डेकोरेशन म्हणून, तिथनं प्रकाश परत परावर्तित होतो. या सगळ्या भानगडीमुळे काय होतं की जो प्रकाश खरं नसायलाच हवा होता, रात्रीच्या वेळेला प्रकाश असण्याची अपेक्षा नाही आहे सूर्य मावळल्यानंतर, तिथे आपण एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जिथे विजेचे दिवे लावतो, म्हणजे कुठल्याही प्रकारचे दिवे लावतो, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आकाश नाहीच आहे, सगळीकडे उजेडच आहे.
बरोबर.
आणि म्हणून ते काळशार आकाश जे पूर्वी दिसायचं ते आता दिसणं जवळजवळ सगळीकडनंच बंद झालेलं आहे. आणि हा प्रकाश प्रदूषणाचा मोठा धोका आहे. आकाश दिसत नाही हेही तर एक मोठी ओरड आहेच, पण त्याचा दुसरा परिणाम असा आहे की ह्याचे 2-3 प्रकार आहेत. म्हणजे ह्याला आत्ता जे आपण बोललो त्याला स्काय ग्लो असं म्हणतात. दुसरा असतो ट्रेसपास, म्हणजे जसं आपल्या हद्दीतनं कोणी गेलं की आपल्याला चालत नाही, ट्रेसपासिंग not allowed असं लिहितो, तसं दुसऱ्याकडे लावलेला दिवा पण आपल्याकडे येतो, स्ट्रीट लाईट पण आपल्या घरात येतो. तर हे लाईट ट्रेसपास असतो तोही आपल्याला खूप घातक असतो. दुसरा असतो की एक ग्लेअर, की रात्रीच्या वेळी जेव्हा वाहनांनी प्रवास करतो आपण त्याच्यामुळे जे डोळ्यावरती आपल्या प्रकाश येत राहतो किंवा त्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांच्या डोळ्यावरती प्रकाश पडतो, तो असतो ग्लेअर. ह्याच्याहून घातक असतो तो म्हणजे क्लटर. क्लटर म्हणजे एखाद्या मोठ्या, जसं टाइम स्क्वेअर आहे किंवा मुंबईचा आपला फ्लोरा फाउंटेन आहे, इकडे मोठी रोषणाई केलेली असते, त्याच्यामुळे एका विशिष्ट जागी फार मोठ्या प्रमाणावरती लाईट प्रकाशाची निर्मिती होते, त्याने मग तापमान वाढ होते, तिथलं सगळं फ्लोरा फौना त्याच्यावरती इफेक्ट होतो. तर हे असे सगळे प्रकाश प्रदूषणाचे दुष्परिणाम आहेत, प्रकार आहेत. आणि ते आता आपल्याला असं वाटताना वाटतं की हे इनएव्हिटेबल आहेत, अपरिहार्य आहेत, तर तसं काही नाही आहे, ते टाळता येण्यासारखे.
ते काही टाळता येणार नाही. ते सध्या मोठ्या प्रमाणावर लेझर लाईटचा वापर होतो आणि त्याचप्रमाणे डिजिटल डिस्प्ले असतात रात्री सगळ्या मोठ्या-मोठ्या स्ट्रीटवर.
हां. हो. बरोबर.
त्याचा देखील प्रदूषणाच होताच.
हो, हो. ते तर फार मोठं हे करतात. कारण आपल्याला जी नैसर्गिकपणे शरीराला सवय आहे ती सूर्यप्रकाशाची आहे.
हो.
आता इथे मी असं सांगेन की दिवसाचा सूर्याचा प्रकाश आणि रात्री आपण अगदी पौर्णिमेची रात्र म्हटली तरी दिवसाचा प्रकाश हा रात्रीच्या प्रकाशापेक्षा 40 लाख पट जास्त असतो. म्हणजे इतका कमी प्रकाशाची आपल्या शरीराला सवय असते. आणि त्याच्यामुळे काय होतं की हे जे आपण मोठे मोठे बॅनर लावतो, साईन बोर्ड लावतो, अमुक लावतो, ढमुक लावतो, या सगळ्यामुळे थोडंसं झालं आहे काय की ह्या रात्रीचा प्रकाश वाढला आहे. तुम्ही जसं म्हणालात की ॲडव्हर्टाइजमेंट जे आता पूर्वी नव्हत्या, ह्या अशा LED advertisements पूर्वी नव्हत्या. तर आपल्या शरीराला ज्या प्रकाशाची सवय आहे, नुसताच आपल्या शरीराला असं नाही तर सगळ्या जीवसृष्टीला ज्या प्रकाशाची सवय आहे त्याच्यापेक्षा हा प्रकाश वेगळा आहे. म्हणजे सूर्याचा जो आपण स्पेक्ट्रम म्हणतो, सूर्यप्रकाशाचा स्पेक्ट्रम, मराठीत त्याला वर्णपटल म्हणतात, ह्याच्यापेक्षा ह्या आर्टिफिशियल लाईटचा वर्णपटल वेगळा असतो आणि ह्याच्यामध्ये UV लाईटचं प्रमाण जास्त आहे आणि तो फार घातक आहे आपल्याला.
अच्छा.
ह्याच्यात आणखीन एक काय प्रकार आहे की ह्या जो UV light असतो त्याच्यामध्ये फ्लिकर असतो. म्हणजे कुठचाही LED light आपण घेतो, आपल्या डोळ्यांना प्रकाशाच्या सगळ्या वेवलेंथ दिसत नाहीत. जसं UV आपल्याला दिसत नाही, इन्फ्रारेड दिसत नाही. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये हाय फ्रिक्वेन्सी फ्लिकर असतो ह्या आर्टिफिशियल लाईट्समध्ये आणि तो फ्लिकर आपल्या शरीराला खूप घातक असतो. म्हणजे तो आपल्याला कळत नाही की एखादा दिवा तुमच्यासमोर असा लुकलुकतोय तर त्याचा जरा वेळाने त्रास व्हायला लागतो, पण तो दिवा आपल्याला दिसत असतो तर आपण ॲटलिस्ट बंद करू. पण हे एक आपल्याला दिसत नाहीत, पण त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावरती होतात. जसं आपलं डोकेदुखी होते किंवा मग हळूहळू माणसाला वॉमिटिंग सेन्सेशन होतं, चिडचिड होते, मग हळूहळू निद्रानाश, मग अँझायटी, असं मग ते सगळं ते परिणाम होत राहतात.
असे सगळे परिणाम होतात त्याच्यात.
बरोबर.
Vidnyanam Janhitay.
आता जर काळ्याशार निरभ्र अशा रात्री जर आपल्याला पाहायच्या ठरल्या, तर शहराचा भाग सोडला आणि आपण दूर जर गेलो, तर तिथं मात्र काळशार आकाश थोड्याफार प्रमाणावर दिसतं.
हां.
म्हणजे जसं आता तुमच्या खगोलशास्त्रातले सगळे मंडळी वांगणीला वगैरे जातात, ग्रह तारे वगैरे पाहायला. तर अशी अजून काही परिस्थिती आहे का? म्हणजे किंवा उघड्या माळरानावर गेल्यावर तुम्हाला मग तसं दिसू शकेल का सगळीकडेच अशी परिस्थिती निर्माण झाली?
वांगणीला जातात तर जायचे असा भूतकाळ आहे, आता नाही.
आता नाही जात का? बरं.
कारण हा जो आर्टिफिशियल लाईट आहे हा आपल्याला वाटताना काय वाटतं की हा मुंबईत आहे किंवा ठाण्याला आहे की कल्याणला आहे.
हं.
आपल्याला माहिती आहे प्रकाश हा फार स्पीडी आहे, म्हणजे पसरतो, फार लगेच पसरतो.
मग पसरतो तो.
कारण प्रकाशाचा वेग आपण जर धरला तर एका सेकंदात मुंबई पुणा 1200 वेळा जाऊ शकतो, इतका फास्ट आहे.
हो, प्रकाश सगळ्यात जास्त आहे.
सगळ्यात जास्त, प्रकाशाच्यापेक्षा जास्त वेगाने कोणी जाऊ शकत नाही.
नाही.
त्यामुळे आपण जर कल्याणला प्रकाश प्रदूषण केलं तर वांगणीला वाचवू नाही शकणार, वांगणीला केलं तर कर्जतला नाही वाचवू शकणार, कर्जतला केलं म्हणजे असं नाही होणार की इथे प्रदूषण आहे तर ते पसरणार नाही आहे.
म्हणजे सगळ्या महानगरांमध्ये जे मोठ्या प्रमाणावर प्रकाशाचं प्रदूषण होतं ते देशभर त्याचा आकाशावर परिणाम होतात.
सगळीकडे पसरतं.
बरं, हे प्रकाशाचं प्रदूषण मोजतात कसं?
प्रकाशाचं प्रदूषण मोजायला स्काय क्वालिटी मीटर असं एक छोटं डिव्हाइस आहे, ते सगळ्यात सोपं. पण आपण आपल्या साध्या आयफोनवरनं सुद्धा प्रकाश प्रदूषण मोजू शकतो की काही ज्या सजग संस्था आहेत त्यांनी ग्लोब ॲट नाईट वगैरे असे काही ॲप काढलेले आहेत. तर आपण आपल्या आजूबाजूच्या प्रकाशाचा आकाशाचा फोटो काढायचा, त्या ॲपवर अपलोड करायचा की आपल्याला आपल्या इथे प्रकाश प्रदूषण किती आहे हे कळतं. आता अगदी काळशार आकाश म्हणजे जेव्हा सूर्य आपला चंद्रसुद्धा नसतो, अमावस्येचं आकाश समजा आपण धरलं 0, तर त्या पटीत मग ते त्याच्या स्केल आहेत 1 to 1 to 9 अशा त्याच्या स्केल आहेत. तर मग काळं, मग ग्रे, मग आणखीन कमी ग्रे, मग थोडं लाईट हिरवं, पिवळं आणि मग असं करत करत पिवळं, केशरी आणि मग पांढरं.
बरं.
आता मुंबईचा जर आपण भारताचा समजा हा प्रकाशाचा नकाशा बघितला जो सॅटेलाईटद्वारे घेतला आहे, सॅटेलाईटद्वारे पण आपल्याला प्रकाश प्रदूषण मोजता येतं. काही फोटोमीटर आहेत, काही स्पेक्ट्रॉमीटर आहेत, पण सगळ्यात सोपं म्हणजे हे स्काय क्वालिटी मीटर किंवा आपला आयफोन. तर मुंबई, पुणे, हैदराबाद वगैरे अशी जी मेट्रो सिटीज आहेत हे सगळे आपल्याला पांढरे दिसतील, म्हणजे तिथनं आकाशच दिसत नाही. म्हणजे शहरात राहणाऱ्या लोकांनी ह्याचा खरं विचार केला पाहिजे की आपण किती प्रदूषित ह्याच्यात राहतोय. मग त्याच्यावरनं आपल्याला आपण जिथे राहतोय त्याची क्वालिटी कळू शकते. आणि खरं सांगायचं तर आपले डोळेच ना हे एक चांगलं ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट आहे. संध्याकाळचा सूर्य मावळला आणि समजा एक अर्ध्या पाऊण तासांनी आपल्याला आकाशातले तारे दिसायला लागले तर समजायचं आपलं आकाश चांगलं आहे. थोडाफार प्रकाश प्रदूषण असणार आहे की 40 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी जशी परिस्थिती होती तशी आत्ता असणार नाही. काहीतरी खूप आदर्शवादी भूमिका आपण घेऊ नाही शकत, पण मिनिमाइज आपण नक्कीच करू शकतो.
म्हणजे चांगल्या प्रतीचं जर काळ्याशार रात्री म्हणायचं तर 1 नंबरच म्हणायचं का? 1 किंवा 2 नंबर?
हो, हो. 1, 2, 3, 4 पर्यंत चालतं म्हणजे.
ओके.
5, 6 आपण असं म्हणू की ठीक आहे. त्याच्या पुढे मात्र गंभीर आहे, कारण त्याच्यातनं बाकीचे शारीरिक, मानसिक आजार होतात. प्रोस्टेट कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सर हे महत्त्वाचे आजार प्रकाश प्रदूषणामुळे होतात.
जे स्लीप सायकल बिघडतं, म्हणजे आपलं जैविक घड्याळ बिघडतं, त्याच्यामुळे आपल्या निद्रेचं सायकल पण बदलतं. आता ह्याच्यात काय आहे की आपली जी नैसर्गिक निद्रा आहे ती 4 + 4 तास अशी असते. म्हणजे पहिले 4 तास प्रगाढ झोप, मग मध्येच आपण जरा झोप आपली चाळवते आणि परत 4 तास, ह्याला 2 स्टेप स्लीप सायकल म्हणतात. हे हल्ली मात्र पूर्णपणे बिघडले. त्याच्यामध्ये नैसर्गिकपणे कम्प्युटरचा स्क्रीन खूप वेळ बघणं, मोबाईलचा स्क्रीन खूप वेळ बघणं, ह्या गोष्टी पण आहेत. ट्रेसपास झालेला लाईट, म्हणजे आपण झोपले असू पण शेजारचा माणूस बघत असेल, शेजारच्या घरातला प्रकाश आपल्या घरात येत असेल, तर ह्याने आपलं जे स्लीप सायकल डिस्टर्ब होतं. त्याच्यामुळे मिलाटोनिन नावाचं जे एक हार्मोन असतं, जे फक्त रात्री आपल्या त्याच्या शरीरात तयार होतं, त्याच्यात मग अडथळे येतात आणि मग त्याचा परिणाम असा होतो फायनली की ते म्हणजे अगदी ओबेसिटीचं पण एक ते कारण आहे, निद्रानाश, अँझायटी, डिप्रेशन हे सगळे विकार ह्याच्यातनं उद्भवतात आणि ते कधी-कधी कॅन्सरपर्यंत जाऊन पोचतं.
हो. डोळ्यांचे विकार देखील होतात प्रकाश प्रदूषणामुळं.
हो, हो.
सारखा लाईट डोळ्यांवर घेऊन वगैरे.
हो, हो. कारण आपल्या रेटिनाला एवढी सवयच नाही आहे ना. मुख्य म्हणजे हा जो आर्टिफिशियल लाईट आहे, हा कुठेही नैसर्गिक प्रकाशाच्या जवळ नाही आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की आपला रेटिना ॲबनॉर्मली त्याला रिस्पॉन्ड करतो. आपले जे डोळ्याचे, आता जास्त टेक्निकल डिटेल्समध्ये आपण जाऊया नकोत, की डोळ्यातले जे आपले सेल्स आहेत की जे प्रकाश सेन्स करतात, त्यांना ह्या प्रकाशाची सवय नाही आहे आणि मग तो प्रकाश पडल्यामुळे त्यांचं फंक्शन बिघडतं. त्यामुळे आता चष्मा ही पूर्वी थोडी म्हाताऱ्या लोकांनी लावायची जी गोष्ट होती ती आता अगदी फक्त 25-30त नाही, आता मी तर म्हणेन तान्ह्या बाळांनाच फक्त लागत नाही, 1-2 वर्षाच्या मुलांना पण चष्मे असतात आता.
आता 25शी 30शीतच लागतो चष्मा. <laughs> हो, हो.
त्याच्यामागे हा ॲबनॉर्मल प्रकाश, कम्प्युटरचा स्क्रीन आहे, मोबाईलचा स्क्रीन आहे, <clears throat> इतर काही व्हिडिओ गेम्स खेळले असतील त्याचा स्क्रीन आहे आणि सतत आपल्याकडे जो सगळ्या बाजूनी प्रकाश पडतो, आता जो आपला रेकॉर्डिंगसाठी चाललेला आहे हा प्रकाश तर अत्यंत घातक, <laughs>
<laughs>
त्याचे परिणाम होतात.
दुसरं मला एक असं विचारायचं होतं की मोठ्या प्रमाणावर कार्बनचं उत्सर्जन होतं, कार्बन एमिशन, रहदारी असेल, कारखानदारी असेल, व्यवसाय असेल, आणि त्याचा परिणाम प्रकाश प्रदूषणावर होतो का?
हो, हो, खूप होतो. कारण हे धुलीकण,
किंवा धुलीकण वगैरे मोठ्या प्रमाणावर हवेत असतात बांधकामामुळं वगैरे.
हो, हो, की धुलीकण असतात, कार्बनचे कण असतात, <clears throat> तर प्रकाश विचित्र पद्धतीने स्कॅटर होतो. म्हणजे जो सरळ आकाशात जायला पाहिजे तो परत आपल्यावरती येतो आणि त्याच्यामुळे आपल्याला परत जे आकाश तुम्ही मगाशी म्हणालात की लालसर किंवा निळसर दिसतं, पिवळं दिसतं, काळं न दिसता, त्याच्यामागे हे पण आहे.
हो.
आणि जेवढी शहरांमध्ये विशेष करून हा प्रश्न जास्त आहे, कारण इथे जास्त कार्बन एमिशन आहे, खेड्यांमध्ये हा प्रश्न कम्पॅरेटिव्हली कमी आहे.
कमी प्रमाणात.
हा एक फरक आहेच. म्हणजे
आता जसा मगाशी तुम्ही माणसांच्या प्रकृतीवर काय परिणाम होतो प्रकाश प्रदूषणाचा हे सांगितलं, तसं जीवसृष्टी, प्राणी, वनस्पती, झाडं यांच्यावर देखील प्रदूषणाचा काही परिणाम होतो का?
आपल्यापेक्षा जास्त त्यांच्यावर होतो.
काय होतो तो?
म्हणजे आता आपण वनस्पतींपासून सुरुवात करू. तुम्ही जर बघाल तर अगदी <clears throat> reception असेल किंवा शहराची रोषणाई करायची असेल तर झाडांभोवती ते LEDच्या माळा लावतात आणि त्या म्हणजे इतक्या त्या वनस्पतींना घातक ठरतात, कारण त्यांचं सगळं कार्य हे प्रकाश संश्लेषणावर चालतं.
हो.
मग त्यांना कळतच नाही ना की ही क्रिया कधी थांबवायची. सततच प्रकाश पडत राहिला तर त्यांची फोटोसिंथेसिसची प्रक्रियाच अविरत चालू राहते आणि मग कधीतरीच त्यांना फ्लॉवरिंग होतं, कधी त्यांची वाढच होत नाही. हे वनस्पतींच्या बाबतीत झालं. प्राण्यांच्या बाबतीत तर जे रात्रीचे प्राणी असतात, म्हणजे ज्यांना आपण घुबड असेल की जे फक्त रात्रीच ॲक्टिव्ह होतं, त्यांना पण कळत नाही की आता रात्र झाली आहे का दिवस आहे, इतके प्रखर प्रकाश आपण लावतो. भुंगा हा एक मोठं उदाहरण आहे की भुंग्याचं रिप्रोडक्शन हे फक्त रात्री होतं, किंवा भुंगा हा एकमेव इन्सेक्ट असा आहे की ज्याचं रिप्रोडक्शन फक्त रात्री होतं.
अच्छा.
आणि मग ते आता होत नाही आहे, कारण ते रात्र झालेली कळत नाही. किंवा काजवे जे प्रकाश देतात त्याच्यामागे एकमेकांना मेटिंगसाठी आकर्षित करणं हा पण एक त्यांचा उद्देश असतो. त्यांना कळत नाही की आता रात्र झाली आहे, when to start. आणि त्यामुळे काजव्यांचं पण जे प्रमाण आता कमी झालेलं आहे, ते ह्या भुंगे दिसत नाहीत, काजवे दिसत नाहीत.
हो.
सगळ्यात वाईट म्हणजे ना सी टर्टल, हे जे छोटे तुम्ही अलीकडे त्याचं संवर्धन मोठ्या प्रमाणावरती चाललेलं आहे, की ते ना असे पहाटे म्हणजे 3-3:30च्या सुमारास ते अंड्यातनं बाहेर येतात आणि जसा समुद्राच्या पुढे क्षितिजावरती प्रकाश दिसतो त्या दिशेने ते जातात.
हो.
आता बीचवरती लाईट असेल तर त्यांची दिशा चुकते आणि मग ते त्यांना समुद्रच मिळत नाहीत आणि जरा वेळाने ते मरून जातात.
हो.
कारण त्यांची नैसर्गिक सायकल अशी आहे की पुढच्या 15-20 मिनिटात ते समुद्रात जाऊन ते तिकडे मग राहायला लागतात. समुद्र न मिळाल्यामुळे ते जगू शकत नाही, विरुद्ध दिशेने येतात, त्यांना ती दिशाच कळत नाही त्याच्या प्रकाशामुळे.
ते विरुद्ध दिशेने येतात, जमिनीवर येतात. रस्त्यावरून जाणाऱ्या दिव्यांचा प्रकाश असेल किंवा अच्छा.
किंवा पक्षी, न्यूयॉर्कमध्ये म्हणजे अलीकडे मी नॅशनल जॉग्राफिकच्या एका लेखात वाचलं होतं की एका वर्षात एकट्या नॉर्थ अमेरिकेमध्ये 10 कोटी पक्षी मरून पडले, भिंतीं रोषणाई केलेल्या याच्यावरती आदळले, कारण त्यांची एक नैसर्गिक सवय असते प्रकाशाच्या दिशेने जायचं, रात्र झाली की प्रकाशाच्या विरुद्ध दिशेने जायचं, ते त्यांचं दिशांचं भानच गेलं.
बरोबर. हं.
मग लाईटच्या दिशेने ते काहीतरी ट्रॅक करायला जातात आणि आपटून मरतात. असं एक सगळं करून आहे. बाकी जे वटवाघूळ, घुबड, आता जसं मगाशी मी म्हटलं, यांचाही सगळा गोंधळ उडतो. म्हणजे जे किंवा साधे कुत्रे असतील तर त्यांना पण एक रात्री झोपायची सवय असते की जे आपल्या जवळपास राहतात, मांजरी असतील, मांजरांची सवय असते रात्री फिरायची. रात्रीचा लाईट असला की त्यांना कळत नाही, आणि मग ते वेड्यासारखे मग कुठेतरी काहीतरी करतात. आणि आता जे म्हणतात कुत्र्यांचा त्रास होतो, मांजरांचा त्रास होतो, त्याच्यामागे हे सगळं आपण त्यांचं सगळं जे सायकल बिघडवलेलं आहे त्याचा हा परिणाम आहे.
त्याचा हा परिणाम आहे. पूर्वी म्हणजे ते आपल्या परसदारामधल्या बागेमध्ये देखील काजवे दिसायचे.
हो,
आता काजवे पाहायला दूर जंगलात जावं लागतं आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर लोकं जातात आणि तिथं टॉर्च मारतात किंवा मोबाईलचा फ्लॅश देतात, त्यामुळे ते आहे ते काजवेही दिसत नाहीत.
नाही दिसत, परिस्थिती झालेली आहे ना.
ते इतकी विचित्र परिस्थिती झाली.
Vidnyanam Janhitay.
तर हे सगळं प्रदूषण टाळण्यासाठी कशा पद्धतीने दिव्यांचा वापर केला पाहिजे? म्हणजे दिव्यांच्या रचनेमध्ये बदल केला पाहिजे का वेगळ्या प्रकारचे काही आणखीन प्रकाश योजना अशी?
प्रकाश प्रदूषण टाळायला ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे आपल्याला स्वयंशिस्तीची गरज आहे, की नको तिथे लाईट लावणं, उगाचच रोषणाई करणं, फार प्रखर प्रकाश लावून ठेवणं, हे जे आपण करतो हे आपण निश्चितपणेच टाळू शकतो.
हं. हो.
मोशन सेन्सर्स वापरू शकतो, की आपण खोलीत गेलाच की लाईट लागेल, किंवा डिमर लावणं, किंवा ज्यानी असा फक्त असा एक असा आपण म्हणू उलटा बल्ब असतो की खालीच फक्त प्रकाश पडेल, लॅम्पशेड, डिफ्यूज लॅम्प, तसा तो जो खाली प्रकाश पडणारे दिवे आपण लावले.
म्हणजे डिफ्यूज लॅम्प असं म्हणायचं. हं. हं.
आपण जे LED लावतो ते एनर्जी कन्झम्पशनमध्ये पुढे आहेत, एनर्जी एफिशियंट दिवे आहेत, पण ते बॅलन्स करायला लागेल, कारण जो आपला एडिसनने शोधलेला फिलामेंट बल्ब आहे किंवा हॅलोजन लॅम्प, हे दिवे आपल्या नैसर्गिक प्रकाशाशी साधर्म्य साधतात.
हो. हं. म्हणजे पिवळ्या रंगाचा प्रकाश हा आयडियल म्हणायचा का?
आयडियल म्हणायला पाहिजे खरा, म्हणजे छोटे बल्ब होते ते, आता त्याचं तर मला वाटतं प्रोडक्शन पण एवढं होत नसेल, पण तसे वॉर्म LED पण मिळतात की ज्याचा स्पेक्ट्रम हा सूर्यप्रकाशाशी मिळता जुळता आहे.
म्हणजे पूर्वी जे छोटे बल्ब वगैरे होते. हो, आता LED सगळे वापरतात. हं.
म्हणजे आपण जेव्हा दिवा घेतो तेव्हा त्याची चौकशी आपण करूच शकतो, सगळं ते डिटेल्स लिहिलेले असतात दिव्याच्या कव्हरवरती. तर वॉर्म LED आपण घेऊ शकतो त्यातल्या त्यात. मोठ्या स्तरावरती म्हणजे जसं स्ट्रीट लाईट ही एक मोठी अडचण आहे. एक काय वाटतं की क्राईम रेट कमी होतो स्ट्रीट लाईटमुळे, तसं काही नाही आहे. शिकागोमध्ये काही लोकांनी ह्याच्यावरती संशोधन केलं, त्यांच्या लक्षात आलं की लाईट असो किंवा नसो, जेवढा क्राईम रेट असायचा तेवढ्या होतातच.
चोऱ्या व्हायच्या त्या होतातच का? गुन्हे व्हायचे होतात.
<laughs> आता तर सायबर क्राईम होतात, <laughs> त्यामुळे पैसे तर लाईटचा संबंध नाही.
हो. त्याचा लाईटचा काही संबंध नाही.
तर ऑल्टरनेट लाईट चालू ठेवणे किंवा एक 2-3 तास पूर्ण ब्लॅकआउट पाळणे सगळ्याच शहरामध्ये, ह्या धोका म्हणजे काही असेल त्याचा क्राईम रेटशी संबंध तरी हा धोका पत्करून आपल्याला ते करावं लागेल, नाहीतर ही समस्या फार गंभीर होईल.
म्हणजे जसा नो व्हेकल डे असा काही ठिकाणी पाळला जातो, तर तसा येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपल्याला नो लाईट डे असं काही करावं लागेल का कंपल्सरी किंवा अल्टरनेट डे?
हां, किंवा लाईट झोन म्हणजे ब्लॅकआउट झोन रोजच पाळावे लागते, कारण ह्याचा परिणाम ना आपल्या पूर्ण बॉडी सायकलवर आहे. त्यामुळे असं नाही होणार की आज मला शांत झोप लागली आणि उद्या आता मी प्रकाशामुळे डिस्टर्ब झालो, की झोपेचं सायकल जर सुधारायचं असेल तर त्याला 6 महिन्याचा काळ लागतो. तर ते आपल्याला <clears throat> एक प्रयत्नपूर्वकच आपल्याला सगळ्या म्हणजे स्ट्रॅटेजीज करून स्वतःपुरतं आपण जरी केलं तर मग हळूहळू ते सगळ्यांसाठी उपयुक्त होईल.
पण एक याच्यात असा प्रश्न मला जाणवतो की जो अर्थव्यवस्थेशी निगडीत आहे किंवा उद्योगाशी निगडीत आहे. मोठ्या प्रमाणात रात्रभर आता उद्योग चालू असतात, कारखाने, हॉटेल्स, एअरपोर्ट म्हणा किंवा अनेक ठिकाणचे उद्योग. तर अशा ठिकाणी कसं काय प्रकाशाचा प्रदूषणाचा बंदोबस्त करणार तुम्ही? कारण ते तर काही टाळता येणार नाही तुम्ही. म्हणजे मला असं म्हणायचं की विकासही हवा, अर्थव्यवस्थाही सुरळीत चालली पाहिजे आणि प्रकाशही मिळाला पाहिजे.
हां, म्हणजे की एअरपोर्टवरती वगैरे तुम्ही जर बघाल किंवा बसस्टँडवरती एक जेवढा आवश्यक प्रकाश आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रकाश ते वापरतात. एवढ्या रोषणाईची खरी म्हणजे गरज नाही आहे.
गरज नाही.
एअरपोर्टवरती पण नाही, बऱ्याचशा सार्वजनिक समजा एखाद्या ठिकाणी अतिशय आवश्यक असेल तर तिथे करायलाच पाहिजे.
म्हणजे बऱ्याचशा सार्वजनिक ठिकाणी.
पण आपण पार्कमधले पण लाईट चालू ठेवतो, बिल्डिंगमध्ये पण चालू ठेवतो, हे आपल्याला बंद करायला लागेल. ह्याचा अर्थव्यवस्थेवरती ताण असा येतो की जास्त प्रकाश मग आपल्याला वीज निर्मिती करायला लागते. म्हणजे अमेरिकेने जो एक 2.5% जर त्यांनी रिडक्शन केलं तर पेरू, चिले वगैरे अशा देशांचे पूर्ण इलेक्ट्रिफिकेशन होऊ शकेल. इतका प्रकाशाची उधळमादळ आपल्याकडनं नकळत होते. तर हे अर्थव्यवस्थेवरती पण हा ताण येतो, कारण आपली गरज वाढते ना. आणि प्रकाशाचा दुसरा परिणाम काय होतो की तापमान वाढतं. तापमान वाढल्यामुळे मग तेवढे जास्त पंखे लावायला लागतात, तेवढे AC लावायला लागतात आणि मग त्याचा परिणाम परत त्या आपल्या कार्बनवरती होतो.
बरोबर. क्लोरोफ्लोरोकार्बनवर होतो.
म्हणजे सगळं प्रदूषण एकत्र लिंक्ड आहे, ते काय असं आयसोलेट नाही करता येणार. अर्थव्यवस्थेवरती वीज निर्मितीचा सगळ्यात जास्त ताण आहे आज.
हो.
आणि मग तो ताणही मग येतोच अर्थव्यवस्थेवरती की जास्तीत जास्त तुम्ही मग पॉवर कशी निर्माण कराल, मग त्याच्यातनं तुम्ही परत प्रदूषण निर्माण करता. असे ते लिंक्ड आहेत सगळे एकमेकांबरोबर.
म्हणजे थोडक्यात मला असं दिसतं की कारखानदारी आणखीन व्यवसायाची क्षेत्र वगळली तर घरामध्ये मात्र निश्चित याचा आपण कमीत कमी घरामध्ये दिवे लावून, समजा 8-10 खोल्यांचा फ्लॅट असेल तर सगळीकडं मोठ्या प्रमाणावर लाईटेड करण्यापेक्षा कमीत कमी आणि चांगल्या प्रकारचे डिफ्यूज दिवे लावले तर प्रकाशाचं प्रदूषण कमी होईल असं वाटतं.
हो, जसं आता रात्रीचे सामने खेळवले जातात, हे बंद करावे लागतील. त्याचा कितीही एखाद्या वर्गाला फायदा होत असेल तरी मोठ्या प्रमाणावरती जे दिव्यांचा आपण हे करतो, ही सगळी म्हणजे विचार ते स्ट्रॅटेजी एक म्हणजे सरकारच्या पातळीवरती करायला लागेल, स्वतःच्या पातळीवर करायला लागेल, तर ह्यातनं आपण स्वतःला सोडवू शकू असं मला वाटतंय.
तर मंडळी, काही शास्त्रज्ञांनी असा दावा केलेला आहे की 2050 साली काळभोर आकाश पूर्वी जे जसं दिसायचं तसं अजिबात दिसणार नाही आणि त्याचं कारण म्हणजे दिव्यांचा होणारा अनिर्बंध वापर. तर हा दिव्यांचा वापर म्हणजेच विजेच्या दिव्यांचा वापर हा कमीत कमी केला पाहिजे आणि प्रकाश प्रदूषणाला आपण आळा घातला पाहिजे. कारण तो प्रकाश आणि आपलं त्याद्वारे होणारं प्रदूषण हे जर टाळलं तर ते माणसाच्या प्रकृतीसाठी निश्चितच आरोग्यकारी असं ठरेल.
मॅडम, आज तुम्ही कार्यक्रमात आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप चांगली माहिती दिलीत, याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने मी आपले आभार मानतो. पुन्हा भेटूया विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, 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 विज्ञानम जनहिताय.